एकशे अडोतीस वारच्या प्लॉटमध्ये असलेला इंडिव्हिज्युअल सातबारासोबत फोर बी एच के अठ्ठावीसशे स्क्वेअर फीटचा बंगलो विकणे आहे. लोकेशन आहे नाशिकमधील मेरीजवळ दिंडोरी रोड या ठिकाणी. दिंडोरी रोडपासून ही प्रॉपर्टी शंभर मीटरच्या अंतरावर आहे. एक्स यू सेडान कार बसेल अशी कवर्ड पार्किंग या ठिकाणी मिळते. अंडरग्राऊंड तीन हजार लिटर पाण्याची टाकी, टेरेसवर देखील दीड हजार लिटर पाण्याची टाकी या ठिकाणी मिळते. समोरील बाजूला सेफ्टीसाठी लोखंडी गेट आहे. मुख्य दरवाजा पूर्व फेसिंग, एकशे अडोतीस वारचा प्लॉट आहे. फोर बी एच के अठ्ठावीसशे स्क्वेअर फीटच्या बंगलोमधील देण्यात आलेला living area, ground plus two floor असे या बंगलोचे स्ट्रक्चर आहे. देण्यात आलेला किचनचा सेटअप जो एल शेपमध्ये मिळतो. मागच्या बाजूला ड्राय बाल्कनी, खालील बाजूला कॉमन वॉशरूम आणि बेडरूम असा सेटअप ग्राउंड फ्लोअरला देण्यात आलेला आहे. पूर्ण जिन्याला स्टेनलेस स्टीलचे रेलिंग येणार आहे. फॅमिली सिटिंग एरिया देण्यात आलेला दुसरा मास्टर बेडरूम अटॅच वॉशरूमसोबत आणि रोड फ्रंट अटॅच बाल्कनी देखील या ठिकाणी आपणास मिळते. यानंतर देण्यात आलेला तिसरा मास्टर बेडरूम अटॅच वॉशरूमसोबत. पूर्ण बंगलोमध्ये P O P false ceiling हा पूर्ण बंगल्यामध्ये करून देण्यात आलेला आहे. यानंतर देण्यात आलेला चौथा बेडरूम जो मास्टर बेडरूम आहे, या ठिकाणी अटॅच वॉशरूम, अटॅच बाल्कनी या बेडरूमला देखील आपणास प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे. याच फ्लोअरला आपणास देण्यात आलेली टेरेस बाल्कनी आणि टेरेसवर जाण्यासाठी जिना. या बंगलोची किंमत आहे एक कोटी एकतीस लाख. दिलेली प्राइस ही निगोशिएबल आहे. एकशे अडोतीस वारचा प्लॉट आहे. बंगलो आहे फोर बी एच के अठ्ठावीसशे स्क्वेअर फीटचा.